अंधार होत चालला, अंधार होत चालला, दिवा पाहिजे, स्वराज्याकरता पुन्हा एक शिवबा पाहिजे. आपण बघतोय Tv बुलंद सेना नंबर वन. जालन्याच्या हे आकाशातलं हे सुंदर दृश्य आपण Tv बुलंद सेनेवर बघतोय. अंधार होत चालला, दिवा पाहिजे, स्वराज्याकरता पुन्हा एक शिवबा. आज दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस. Tv बुलंद सेनेत आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आऊसाहेबांचा वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला मी संघर्ष योद्धा संतोष कोल्हे पाटील जालन्याच्या या आकाशातून आऊसाहेबांना मानाचा मुजरा करतोय. प्रत्येक आईची काळजी असते आणि प्रत्येक आईला प्रत्येक मुलाची काळजी असते. आणि आज निसर्ग राजा वरुण राजाने सुद्धा पाऊस उद्या बारा जानेवारी दोन हजार चोवीसची पहाट सुरू होणार आहे. त्याच्यामुळे आकाशाने सुद्धा कदाचित जिजामाता जिजाऊंना सलामी दिली आणि त्यानिमित्ताने मी धन्यवाद देतो आणि आऊसाहेबांना कोल्हे परिवाराच्या वतीने Tv बुलंद सेनाच्या माध्यमातून आणि बुलंद सेना पक्षाच्या वतीने मानाचा मुजरा करतो. जालन्याच्या आकाशातून संघर्ष योद्धा संतोष कोल्हे पाटील जालना येथील Tv बुलंद सेनेच्या कार्यालयामधूनच हा संवाद आपण करतोय, ते पण जमिनीवर राहूनच. धन्यवाद. स्वराज्याचा बुलंद आवाज लाईक करा.